एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून दोन हजार पंचवीसपर्यंत पाच जनरेशन येऊन गेले. एक हाती सत्ता गाजवत आलेली hero Splendor plus ह्या गाडीचं दोन हजार पंचवीसचं लेटेस्ट मॉडेल आपण पाहणार आहे. या गाडीमध्ये काय मेजर चेंजेस आहेत, काय मेजर आपल्याला बदल ग- भेटणार आहेत. मित्रांनो, गाडीची चावी एकदम बेसिक आहे, जशी पहिली यायची तशीच गाडीची चावी आहे. ग्राफिक्स वगैरे भरपूर असं चेंज झालेलं आहे. कलरमध्ये तुम्ही पाहू शकता की ही ब्लॅक गाडी आहे. आणि समोरून जर मित्रांनो पाहिलं तर ह्या गाडीमध्ये मेजर बदल आहे हेडलाईटचा. एल ई डीमध्ये आपल्याला या गाडीमध्ये हेडलाईट पाहायला भेटणार आहेत. गाडीची टेललाईट देखील चेंज झालेली आहे. साईड इंडिकेटर देखील आपल्याला नवीन डिझाईनमधले पाहायला भेटत आहेत. पूर्ण ट्रान्सपरंट आहेत, हॅलोजन बल्बमध्ये रिफ्लेक्टर बेस्ड आहेत. गाडीचं डिझाईन जर तुम्ही पाहिलं तर ग्रे कलरमध्ये ब्लॅक फिनिश आहे. तसं ग्राफिक्स देखील नवीन आहे. रिअरला जर तुम्ही पाहिलं तर सिग्नेचर जे आपण मग म्हणतो कॅरियर आहे, कॅरेज, ते hero Splendor प्लसचं आहे. जसं पहिलं यायचं तसंच आहे. गाडीचं टायर प्रोफाईल मित्रांनो जर पाहिली आपण तर या गाडीमध्ये आपल्याला ऐंशी बाय शंभर अठरा इंचेसचे टायर पाहायला भेटतात. समोर पुढच्या चाकाला देखील आहेत आणि मागे जर पाहिलं तर सेम साईजचेच ऐंशी बाय शंभर बाय अठराचे टायर आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटतात. Hero Splendor plus Xtec या गाडीचं मॉडेल आहे. आज आपल्यासमोर two point zero Hero Splendor प्लसचं Xtech version आहे, जे लेटेस्टवाला आहे, ज्यामध्ये डिजिटल स्पीडोमीटर आपल्याला पाहायला भेटतो. आता आपण पाहून घेऊया की हा डिजिटली यामध्ये काय काय दाखवतो. तर मित्रांनो, हा डिजिटल स्पीडोमीटर ऑन केल्यानंतर अशा पद्धतीनं काहीसं ग्राफिक्स येतं. हॅलो माय हिरो असं आपल्याला इथं welcome केलं जातं आणि गाडीमध्ये न्यूट्रल, इंजिन इग्निशन वगैरे बरंच असं काहीसे इकडं साईड इंडि इंडिकेशन्स आहेत. फ्युअल इंडिकेटर देखील आपल्याला इथं डिजिटलमध्ये पाहायला भेटतो. तसेच यामध्ये गा गाडीमध्ये आपल्याला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी देखील पाहायला भेटते. आपल्याला इथं फिजिकल बटन देखील देण्यात आलं आहे, ज्यामध्ये आपण ओडोमीटर पाहू शकतो. ट्रिप ए, ट्रिप बी आपण यामध्ये सेट करू शकतो. तसेच हँडलवरती जर पाहिलं तर आपल्याला हजार्ड लाईटचं बटन आपल्याला नवीनमध्ये पाहायला भेटणार आहे, ज्यामध्ये आपण चारही इंडिकेटर आपण क पार्किंगमध्ये लावून श किंवा हायवेला जर आपण थांबत असेल तर आपण इथं चारही इंडिकेटर लावून गाडीचे इंडिकेशन देऊ शकतो की गाडी आता एका जागेवरती पार्किंग केलेली आहे. गाडीचं डिझाईन जरी ओव्हरऑल पाहिलं तर तुम्ही जशी आपल्याला हिन hero Splendor plus पहिल्यापासून येत होती तसेच आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच टेल लाईटचं डिझाईन आपल्याला इथं नवीनमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. हॅलोजन बल्बच आहे, पण डिझाईन आणि ग्राफिक्स थोडंसं चेंज झालेले आहेत. एक्झॉस्ट पाईप जर पाहिला तर नवीन डिझाईनमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. नवीन आपल्याला एक्झॉस्ट टिप आहे ती देण्यात आली आहे. Hero Splendor plus Xtech two point O ही बॅजिंग आपण पाहू शकतो. तर आपण मित्रांनो आता स्विच बंद करून घेऊया आणि पुन्हा एकदा चालू करून बघू की स्विच कसा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर अशा पद्धतीने काय डिझाईन आहे, तुम्ही पाहिला असेल.
Hero Splendor plus Xtec two point झिरोचं आपण जर पॉवर फिगर पाहिल्या तर seven point nine B H पीची power आणि eight point zero one newton मीटरचा torque Hero Splendor plus generate करते. आणि हे फिजिकल बटन आहेत ते देखील आपल्याला इथे चेंज झालेले पाहायला भेटतात, ज्यामध्ये हॉर्न आहे, इंडिकेटरचं बटन आहे, हेडलाईटचं बटन आहे आणि पास स्विच आपल्याला इथं पुढे देखील देण्यात आलं आहे, जो पहिल्या हिरो स्प्लेंडर म प्लसमध्ये येत नव्हता. जर हिरो स्प्लेंडर प्रो जर सोडली तर कोणत्याही प्लसच्या गाडीमध्ये आपल्याला पास लाईटचं बटन देण्यात येत नव्हतं. साईड इंडिके साईड गार्ड जर पाहिलं तर ते देखील चांगल्या पद्धतीचं आहे आणि टूल बॉक्स आहे तो त्याचं डिझाईन वगैरे चेंज झालेलं आहे, स्टोरेज देखील वाढलेलं आहे. मित्रांनो, समोरून जर पाहिलं तर असे काहीशी डी आर एल आपल्याला पाहायला भेटते गाडीमध्ये आणि किक आपल्याला इथं देण्यात आलेली आहे. जरी बटन स्टार्ट गाडी असली तरी पण किक आपल्याला इथं पाहायला भेटते. इथं बटन स्टार्ट आपण करून घेऊया गाडी आणि आपल्याला गाडीचं एक्झॉस्टचा ऐक साऊंड ऐकूया. मित्रांनो, गाडीमध्ये आपल्याला एल ई डी हेडलाईट पाहायला भेटतात. आता आहे ती लो बीम आहे, आता आपण हाय बीमवरती चालू करून घेऊया आणि अशा पद्धतीनं हाय बीम आपल्याला हे गाडीची हेडलाईट आहे ती एल ई डीमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, आपण इथं पाहिलं तर फिजिकल बटन देखील देण्यात आलेले आहेत आणि चारी पा इंडिकेटरचं आपल्याला बटन इथं देण्यात आलेलं आहे. सोबत या गाडीमध्ये आपल्याला मित्रांनो चार्जिंगचं सिस्टीम पाहायला भेटतं, ज्यामध्ये नॉर्मल चार्जर आपल्याला गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे, जो आपल्याला यू एस बी टाईप आपण गाडीमध्ये मोबाईल चार्ज करू शकता. जर आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये कुठं आपल्याला अडचण लागली तर आपण गाडी चार्जर देखील आपल्याला सोय देण्यात आलेली आहे. Ninety seven point two C सीचं एअर कूल इंजिन या गाडीमध्ये पाहायला भेटतं मित्रांनो. आणि hero Splendor plus पहिल्यापासूनच इतकी पॉप्युलर गाडी आहे, ज्यामध्ये छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत या गाडीचे क्रेज अजूनपर्यंत तशीच का आपल्याला कायम पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, या गाडीची आपण जर किंमत जर पाहिली तर ऑन रोड ही गाडी आपल्याला जवळपास पंच्याण्णव हजारापर्यंत पाहायला भेटणार आहे. तर कशी वाटली मित्रांनो Hero Splendor plus Xtec two point O हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट करत असतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.